डिझेल शहाऐंशी रुपये लिटर आहे इथं, एवढं स्वस्त आहे डिझेल इथं. तर भावानं सकाळ सकाळ बघा झाल्या नजारा बघत सुरू. भावना आपण आता हिमाचल सोडतोय, आता पंजाबची बॉर्डर लागेल आपल्याला, अजून आहे तशी तीस एक किलोमीटर. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण होतो हिमाचलला भावांनो, हिमाचलला आपली गाडी खाली झाली. आता हिमाचलला काय आपल्या इकडे गाडीला माल भेटत नाही, कारण इकडे आहेत युनियन. त्यामुळं आपण आता इथून निर्णय असा घेतला की इथून आपल्याला जायचं आहे चंदीगडला. चंदीगडचा प्रवास आपल्याला इथून आहे अडीचशे ते पावणे तीनशे किलोमीटर. आपण चंदीगडला जाणार, चंदीगडवरून भरणार आणि मग जाणार महाराष्ट्रात. तर चला हिमाचल टू चंदीगड असा आपला प्रवास चालू होतोय. मस्त असा प्रवास होणारा भावांनो, बघण्यासारखं भरपूर काय आहे. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला आता भेटू व्हिडिओ मध्ये, बघत राहा. तर चला भावांनो, आपण आता निघलो इथनं, दर्शन वगैरे केलं आणि हा बघू शकता घाट रोड. आता हा घाट उतरत असत जय महाकाली सिद्धपीठ मंदिर उतरत आपण आता वाजले दोन दोन ना आपल्याला सहा तास लागतात जायला, दोन ते तीन, तीन चार, चार ते पाच, पाच ते सहा, सहा ते सात, आठ, नऊ वाजेपर्यंत जाईल चंदीगडला. पण आपण झोपणार अलीकडेच कुठेतरी, जाणार नाही चंदीगडला लवकर. एवढं सकाळ सकाळी लवकर उठून जाऊ, काय विषय नाही. कुठं धाबा वगैरे भेटला ना चांगला पार्किंग वगैरे, तिथं जाऊन थांबू. पहिलं आता पेट पूजा करू, काहीतरी खाऊ आणि निघू. तर बघू शकता हा नजारा आणि ही खैरी गंगा नदी. या नदीचं लय वैशिष्ट्य आहे खतरनाक बरं का भावांनो. आंघोळ केली आपण सकाळी, त्यात खुजली वगैरे बाकीचं असलं हे काय लपडेचे रोग असले का नाही निघून जातात, आपल्याला काय नाही त्रास. पण जर बाय चान्स आतलं काय असलं तर ते पण निघून जाणार. आणि भगवान आपले बैजनाथ बाबा नदीतनं आंघोळ करून गेल्यावर आशीर्वाद लगेच देतात, असा इथला समज आहे. आणि लय खतरनाक असं देवस्थान होतं, मस्त वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं. आणि आता आपण निघलोय दर्शन घेऊन आपण डायरेक्ट चंदीगडला, कारण इथं काय माल भेटत नाही आणि इथं जरी माल असेल तरी युनियनवरनं भरायला लागते गाडी. ते परपोला गाव लागतंय बघा. आता युनियन असल्यामुळं इकडं मग युनियन मधून पर्ची फाडून गाडी भरायला लागते. आपल्याला काय तेवढा टाइम नाही, इथल्याच गाड्या दहा दहा दिवसानं भरतात. पण भाडी टाईट असतं त्यांची, बेंगलोर बेंगलोरचं भाडं दोन दोन लाख भाडं असतं त्यांचं, एवढी भाडी टाईट असतात इकडं. त्यामुळं थांबतात गाड्या भरून जातात. आपल्याला काही इंटरेस्ट नाही इथल्या मालात. आपण जाऊ चंदीगडला आणि चंदीगडवरनं भरून जिकडं भेटेल तिकडं जाऊ. भेटेल तिकडं म्हणजे महाराष्ट्रातलंच भरू शक्यतो आणि जाऊ. चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. तर भावना आपण डिझेल टाकायला थांबलोय बघा इथं, आणि डिझेल शहाऐंशी रुपये लिटर आहे इथं. एवढं स्वस्त आहे डिझेल इथं. पहिला मला माहित नव्हतं, मी काल पंजाबमध्ये फुल केली शहाऐंशी रुपये. आता फुल करायची चालू आहे, बघू शकता किती बसते आपल्यात काय माहिती. भावना आता मी डिझेल टाकलं बरं का तिथं हिमाचलला, गरम असलं होते. तर इथं डिझेल आहे शहाऐंशी रुपये. तर बघू शकता बरं का, शहाऐंशी रुपये डिझेल आहे. तर आपल्या इकडं एवढं जवळ आहे ट्रान्सपोर्टेशन नाही काय नाही, इकडं एवढं ट्रान्सपोर्टेशन आहे, एवढं घाट बीट चढून आणून द्यायला लागते असले डिझेल. कारण इथं कंपनी नाही तर काय नाही. आपल्या इकडं कंपनी असून रांडेचे आपल्याकडं किती पैसे घेतात बघा की. आपल्या इथं डिझेल किती आहे आणि इथं डिझेल किती आहे, इथं शहाऐंशी रुपये आहे. मग इकडं एवढं स्वस्त मी म्हणतो, एवढं ट्रान्सपोर्टेशन कुठनं कुठनं डिझेल पाक पंजाबवरनं इथं येत असेल डिझेल मला वाटते, हरियाणा पंजाबवरनं, तरी इथं एवढं स्वस्त आहे डोंगरदारी असून. आणि आपल्या इकडं तिथल्या तिथं कंपनी आहे जवळच्या जवळ सगळी डिझेलची, तरी एवढं महाग का म्हणून? ह्याचं मला उत्तर सांगा जरा, काय मॅटर आहे नक्की हो, कळलं पाहिजे लवकरात लवकर. तर भावानो सध्या आपण थांबलोय बघा चहाच्या बगान. चहाची बगान असते आसामला याला गेल्यावर टी बघितलं कसं असतं. ही मित्रांनो ती पहाडी चहापत्ती आहे, कडवट असते एकदम. कसं लावलंय बघा, लावलंय आणि सगळं भरलेलं आहे बरं का. झाडा तर बघा, झाडावर बी बघ काय. तर अशी ही चहाची बाग असते बघा, इथं सगळीकडे आहे, इथं पलीकडे पण चहाच्या बागा बी काय बघा. लय खतरनाक असा आहे. चहापत्ती घ्यायची होती आपल्याला, जाताना घेऊ आपण, मध्ये भरपूर घ्यायचं आणि जाऊ आता पालमपूरला घेऊ चहाची, पालमपूरला चहाचं हे पीक असते. कांगडा डिस्ट्रिक्ट आहे कांगडा.
खतरनाक असं डिस्ट्रिक्ट आहे आणि चहासाठी फेमस आहे पालमपूर. चला जाऊया आता चंदीगडच्या दिशेनं निघालोय आपण आता डायरेक्ट. भरायचं उद्याचं नियोजन लावू काय तर काय, अजून काय नाही नियोजन, पण करतो मी आता पुढे गेलो की. आता उद्या सकाळीच बघू काय असेल. चला भावना, आपण आता आहे कुठला बायपास येऊ, पालमपूर बायपासला आहे. पालमपूर सिटीत काय गेलो नाही, काल सिटीत ना आलेलो, आज बायपासला आहे. मस्त असा रोड आहे आणि इथून पठाणकोट बरोबर राहत आहे शंभर किलोमीटर. आणि हा पठाणकोट मंडी रोड आहे. पुढे जाऊन तीन किलोमीटर लेफ्ट मारायचा आपल्याला. काल आपण इकडूनच काल आलेलो त्याच रोडनं आपल्याला जायचं आहे. ते रोड गावला पाहिजे आता. इकडनं बायपासवरनं मी आलो नव्हतो, तिकडून मला माहिती होतं येताना. इकडून काय आयडिया नाही आता कुठं निघते, कारण त्याच रोडनं जायचं आहे, दुसरं रोड सगळं ढासळलेलं आहे, त्यामुळे तिकडनंच जाणार. तर चला चालू आहे आपला प्रवास. आणि बघू शकता सगळ्या चहाच्या बागा बिगा आहेत बघा टॉपचं. आणि हे बीज बीज प्रक्रियेचं काहीतरी आहे विज्ञान संस्थान, म्हणजे बियांच्या वरती काहीतरी असेल. इकडं असलंच आहे राव सगळं गव्हर्नमेंटचं, बियावर झाडावर ते परत बाकी काय काय लय काय काय आहे, सगळं असलंच आहे गव्हर्नमेंटचं. तर चला, हे असं व्हिडिओ करता येत नाही गाडी चालवत चालवत इकडं, आपल्यासारखं नाही इकडं. थोडंसं डिसबॅलन्स झालं तरी लफडा होतो, त्यामुळे मोबाईल पुढं अडकवतो आता. चला, आपण घाट सेक्शनला एसी येताना लावली नव्हती, कुठं कुठं लावलेले लय गरम, आता तर लय गरम होते मला. मग मी आपण कंटिन्यू लावले, बंदच करीत नाही. लय किती बी चढा नाही होते, मोकळी गाडी आहे त्याला काय होते तेव्हा. तरी पण गाडी मार खात्या बरं का चढात थोडीशी, एसीनं फरक पडतो नाही असं नाही, ॲव्हरेजला पण फरक पडणार थोडं त्या पडला तर पण गरम काय होते राव बेकार. पण आता जर आपण एसी लावून जर गेलो तर उद्या पंजाबमध्ये आपल्याला ऑफिसला थांबायचं आहे, तिथं आपली अवस्था बेकार होईल. त्यामुळं लय पण एसी लावित नाही, थोडं पुढे गेलो की बंद करतो. आता जरा गरम झालेले म्हणून चालू केले, एकदा चांगल्या रोडला लागलो नाही मग बंद करून टाकतो. चला भावानं, व्हिडिओ एडिट करायला थांबलो होतो, दोन तास गेलं युट्यूबचा आणि ते इंस्टाग्रामचा. पाडदिशी सोडला, पोस्ट केला, इथं नेटवर्क होतं बघा, तिथंच पुढं टावर आहे बघा ह्यो. त्यामुळे सावली बघितली आणि थांबलो. दोन तास गेले राव एडिटिंग कराय. म्हणलं असू द्या चला, झालं पडदिशी दोन चार व्हिडिओ एकदमच बनवून ठेवलं. म्हणलं आता टेन्शन नाही, उद्या थांबा पाहिजे. हे टावर होता इथं, त्यामुळे फाय जी रेंज होती, त्यामुळे सोडून दिलं काच करणं. तर चला झाली आपल्या प्रवासाला सुरुवात. संध्याकाळ झाली, आता काय बघाय भेटणार नाही पाहिजे असं घाटात ना आता सान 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 गेलं पाहिजे. चला.
भावना या हॉटेलवर जेवण केलं बघा, मस्त असं चड्डा हॉटेल. जेवण झालं. जेवण म्हणजे काय किरकोळच खाल्लं, लय काय खाल्लं नाही, मोमोज बिमोज खाल्लं असलं. आणि आता निघतोय आपण. अजून भरपूर लांब रनिंग आहे, जवळजवळ दीडशे किलोमीटर राहिले आणि दीडशे पोचायला भरपूर वेळ लागला. अजून आपण हमीरपूरलाच आहे. दीडशे किलोमीटर आता संध्याकाळचं इथनं पुढं चालू शकतोय, काय विषय नाही. मोठा रोड आहे. मागं जे तिकडं आपण होतो ना हमीरपूरच्या मागं, तिकडं लपडा होता संध्याकाळचा. इकडं चालू शकतोय आपल्या रिस्कवर. तसे पण इकडं चालू नका म्हणतात, पण मोठे ट्रक चालू असतात त्यामुळे काय वाटत नाही. मोठे ट्रक रात्रीचे चालू होतात, चालतात रात्रभर आणि दिवसभर काय ट्रकला नो एंट्री असते कुठं पण जा. चला आता निघूया आपण आपल्या चंदीगडच्या दिशेनं.
Three hours later.
भावानो सकाळ सकाळचा नजारा बघा. आपण झोपलेलो येऊन ही नजारा बघायसाठी म्हटलं सकाळी लवकर उठून जाऊ. काय उठलो नाही लवकर, जरा आता कुठेतरी फ्रेश होतो पुढं. नजारा बघा कसा ही ढासळला होतं त्या दिवशी येताना, केलंय बघा सळलं केलाय वन वे मग ढासळलं तिथं. तर भावानं सकाळ सकाळ बघा झाल्या नजारा बघत सुरुवात. आणि ह्यो गेला माग बोगदा टॉपचा. आणि ट्राफिक लागलेला आहे कारण दरड कोसळल्या पुढं. पुढं बघू शकता लय बेकार आहे स्पॉट त्यो. आणि तिथं दरड कोसळत्या काय मग सावधान, सडक निर्माण कार्य चालू आहे. या ट्रकची नंबर प्लेट सुद्धा दिसना असल्या चिखलात आलाय. पलीकडे दरीत असला नजारा आहे ना भावानो, नाद खुळा. निसर्गाचं नटलेलं सौंदर्य बघा कसं आहे, वर ढग उतारलं खाली. आणि इथं बघा हे ढासळा ढासळी झालेली आहे. हे असं ढासळत असते त्यामुळं इकडं लय लोड घेत नाहीत लोक. डबरा पडलाय त्यामुळं गाड्या हळू चालल्यात. चल केल्या का लोड गाडी असल्यामुळे ते तसं करतोय. बघा कसलं ढासळलंय, पिकअप वाल्याला घुसायचा यात. थांब बाबा मला जाऊ दे. चल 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 एच पी सिक्स्टी टू. तर भावांना बघू शकता कसा रोड काढला एवढ्यात नाही ढासाळलंय अजून एवढं बांधलंय तरी. चल की बाबा इथं थांबायची नाही इच्छा.
भावना आपण आता हिमाचल सोडतोय. आता पंजाबची बॉर्डर लागल आपल्याला, अजून आहे तशी तीस एक किलोमीटर. आणि आता हे हिमाचलचं घाट उतरतोय सगळं, बरं वाटायला लागलं राव आत्ताशी जरा कुठं घाट संपलं. अजून आहे तसा घाट थोडा, पण फोर लाईन लागल्यामुळे एक नंबर वाटतंय. सकाळपासून झोपल्याला आपण फोर लाईन लागली की येऊन झोपली पुढं. म्हटलं सकाळी नजारा बघत जायचं, आणि असं नजारा आहेत बघा नाद खोळा. आणि सगळ्या मंडी साईडला गाड्या लँडस्लाईड म्हणून अडकल्या होत्या, दरड कोसळली होती, त्यामुळे सगळ्या गाड्या अडकल्या होत्या. एका दचक्यात सोडल्या त्या गाड्या दहा दिवसाच्या आज. लई गाड्या आहे रस्त्यानं, सगळी ट्रकवाली बसवाली नीन तीन सगळी बघा ही ह्याच्यावरून आली ती मंडी बिंडी साईड वरनं. आणि तिकडे पाऊस थांबल्यामुळं पूर थांबला या, त्यामुळे रोड चालू झाला, त्यामुळे सगळ्या गाड्या सोडल्या ती एकदम रस्त्यानं लाईन आहे ट्रकवाल्यांची. ही बघा बॉर्डर हिमाचलची, आणि झाली हिमाचलची बॉर्डर आपली पास आणि पंजाब मध्ये एंट्री. आता टोल नाका लागल, तर चला जाऊ आणि फटाफट गाडी भरायचं नियोजन लाव. चंदीगडला फोन केलेला आहे आपण, या म्हणलाय तो बघू काय ना काय काढून देतो, बघूया. तर भावांनो आपण पोचलोय आता मोहालीला आलोय, आणि मोहालीवरून आता आपल्याला चंदीगडला जायचंय भरायला. भरायला म्हणजे ऑफिसचं लोकेशन पाठवलंय त्यांना, त्या ऑफिसला जायचंय. तर आपण आता चाललोय चंदीगडला, आणि आता आलोय आपण मोहालीला, आणि मोहालीवरनं आता चंदीगडला चाललोय आपण ऑफिसला. ट्रान्सपोर्ट एरिया आहे तिकडं, तिथं जायचं, तिथनं भरायचा प्रॉब्लेम लावायचा आहे. अजून काय हातात नाही, फोन तर सगळ्यांना केलेत पण कुणाचं काय अजून नाही. तर चला आता तिथं जाऊन बघू प्रत्यक्षात काय नियोजन लागतंय काय नाही. चला आपण पोचलो चंदीगडमध्ये आणि चाललो ट्रान्सपोर्ट एरियात. सहा किलोमीटर राहिले अजून ते. चला ह्या सर्कलला गोल राऊंड मारून राईट मारायचं आपल्याला. लई छोटे छोटे सिग्नल आहेत बरं का इकडं, लगेच सिग्नल अर्ध्यावर जास्त वर लागतोय. आता मला अर्ध्यावर सिग्नल लागला बघा.
आणि मोठे मोठे राऊंड आहे, सर्कल मोठे. आपल्याला फेज टू ला जायचं, इंडस्ट्री एरिया आहे तिकडं. चल बाबू, इकडे सेक्टर असतात बघा असे आपल्याला कसं आहे नवी मुंबईला तसे इकडे सेक्टर आहेत. नोएडा सारखं यांनी बनवलंय, दिल्ली Noida.
Exit the roundabout onto National Highway five.
त्रेचाळीस, बेचाळीस, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न असे हे असतात sector.
In five hundred meters, join the Udyan Path.
चला पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचा आपल्याला. भावांनो, आपण चंदीगडमध्ये पोहोचलोय विश्वकर्मा ट्रान्सपोर्टला. ट्रान्सपोर्ट कसं आहे बघा, ही झाडाखाली आहे वडाच्या मस्त असं, दोन्ही साईडला वडाचं एक झाड आहे आणि फुलाचं कुठलं तरी आहे. आणि हिथं हे आहे बघा, तर हिथं ट्रान्सपोर्ट आहे. आता हिथं गाड्या आपल्याला भरायच्या आहे, बघू कुठलं लागतंय. दुनियाच्या गाड्या आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या चौदा फूट आणि ते सोळा फूट एक आहे वसईची. बाकी काय मग इथल्या लोकल जम्मू काश्मीर, पंजाब, हरियाणाच्या गाड्या आहेत त्या. चला लागल आपलं काहीतरी भरात जुगाड. तर चला भावांनो, आता बघू काय भरात जुगाड लागतंय काय नाही लागतंय. ते व्हिडिओ असंच पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थांबूया आपण या व्हिडिओला इथंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.